KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुलांसह आईनी लुटला शैक्षणिक सहलींचा आनंद, गुरुकुलचा आगळा वेगळा उपक्रम. मुरुम, तारीख 28. येथील गुरुकुल प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने वार्षिक शैक्षणिक सहल 2024-25च्या अनुषंगाने आगळा वेगळा उपक्रम राबवत चिमुकल्या विद्यार्थ्यांसह पालकांची सहल घडवून आणली. दिनांक 27 वार शुक्रवार रोजी सोलापूर येथील पाकणी अभिषेक मळ्यात हुरडा पार्टी शैक्षणिक सहल मुलासह आईची शैक्षणिक सहल गेली होती. निसर्गाच्या सान्निध्यात हुरड्याचा आस्वाद घेतला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध खेळाचा आनंद लुटला, तर पालकांनी विविध गाण्यावर नृत्य, संगीत खुर्ची, लेझिमचा आनंद लुटला. मुलासोबत पालकांनाही लहानपणाच्या आपल्या शालेय जीवनातील आठवणीला पुन्हा उजाळा दिला. सहल म्हणलं की फक्त विद्यार्थी आणि शिक्षक, मात्र गुरुकुलने आगळा वेगळा उपक्रम राबवत विद्यार्थ्याबरोबर पालकांनाही सहलीचा आनंद लुटता यावे यासाठी पुढाकार घेतला आणि ते यशस्वीपणे केले. शालेय शिक्षक, विद्यार्थी, पालक, आई, आजीसह धमाल मस्तीत शैक्षणिक सहल पार पडला. सर्वांनी एकत्रितपणे स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
मॅडमचा नाच करत आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.